लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
इसाद पाटी परिसरात खड्ड्यामुळे कार पलटी झाल्याने दोन जखमी. गंगाखेड ते राणी सावरगाव रोडवरील इसाद पाटी परिसरातील घटना. परभणीच्या गंगाखेड ते राणी सावरगाव रोडवरील इसाद पाटी परिसरात खड्ड्यांमुळे वॅगनार कार राणी सावरगाव गावच्या दिशेने जात असताना दिनांक 10 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास पलटी झाली. यात दोन जण जखमी झाले असून जखमींना पोलिसांनी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. गंगाखेड ते राणी सावरगाव रोडवरील इसाद पाटी परिसरात राणी सावरगाव गावच्या दिशेने वॅगनार कार जात होती. अचानक लागलेल्या खड्ड्यामुळे कारने 2-3 पलट्या खाऊन रोडच्या खाली जाऊन पडली. यात कारमधील कृष्णा खंडागळे वय 20 वर्ष, राहणार काकडेनगर परभणी आणि सुमित कुंडगीर वय 23 वर्ष, राहणार काकडेनगर परभणी हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. इसाद पाटीजवळ कार पलटी झाल्याची माहिती गंगाखेड पोलिसांना समजली. पेट्रोलिंग करत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी गेले. त्यांनी जखमींना गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी अजिंक्य मुळे, आरोग्य कर्मचारी प्रशांत राठोड, इंद्रजित गायकवाड यांनी जखमींवर उपचार केले. खड्ड्यामुळे कार पलटी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. कार पलटी झाल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.